छत्रपती शिवाजी महाराजांनी 8 लग्न केली होती, पण हा दावा किती खरा आहे आणि का राजाला इतकी लग्न करावी लागली? आज आपण इतिहासातील एक सर्वात मोठा गैरसमज दूर करणार आहोत. मेन व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. छत्रपती शिवाजी महाराज केवळ योद्धे नव्हते, ते दूरदृष्टी असलेले राजकारणी आणि मुत्सदी शासक होते. इतिहासात असा उल्लेख आहे की महाराजांची एकूण 8 विवाह संबंध झाले, पण हे सर्व विवाह वैयक्तिक इच्छा म्हणून झाले असे कुठेही नमूद नाही. त्या काळात लग्न ही राजकीय मैत्री, राज्यविस्तार किंवा घराण्यांमधील विश्वास यासाठी केली जात होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे काही विवाह हे महत्त्वाच्या मराठा सरदार घराण्यांशी संबंध मजबूत करण्यासाठी झाले होते. उदाहरणार्थ सोयराबाई मोहिते राजकीयदृष्ट्या प्रभावशाली घराणं होतं. सईबाई निंबाळकर महाराजांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाच्या पत्नी होत्या आणि इतर काही विवाह राजकीय करारांचा भाग म्हणून झाले होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराजांनी कधीही स्त्रियांचा अपमान केला नाही किंवा जबरदस्तीचं नातंही लादलं नाही. उलट स्त्रियांच्या सन्मानासाठी त्यांनी कडक कायदे बनवले होते. शत्रू राज्यातील स्त्रियांना सुद्धा महाराजांनी नेहमी आई बहिणीप्रमाणे वागणूक दिली आहे. म्हणूनच शिवाजी महाराजांनी 8 लग्न केली हे अर्धसत्य आहे. पण का केली, कशासाठी केली आणि त्यामागचा काळाचा संदर्भ काय हे समजून घेतल्याशिवाय इतिहासावर निर्णय देणं, छत्रपती शिवाजी महाराजांवर मत देणं चुकीचं ठरेल. Shivaji Maharaj हे फक्त राजे नव्हते, ते मर्यादा, संस्कार आणि स्वराज्याचं प्रतीक होते. तुम्हाला इतिहास अशाच सत्यासोबत समजून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आजच्यासाठी इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.